हॅलो, मी इथं करते आज उपवास थाळी. त्यासाठी इथं राजगिऱ्याची भाजी घेतली, स्वच्छ धुवून चिरून घ्यायची ती आपल्याला. नंतर फोडणीमध्ये जिरे, मिरची आणि मीठ टाकून भाजी टाकून हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आणि इथे एका साईडला मग मी आता बटाटा करते. त्यासाठी सेम प्रोसेस, तेलामध्ये जिरे, वाटलेली मिरची, उकडलेले बटाटे, गरजेप्रमाणे शेंगदाणा कूट आणि मीठ घालून हे पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. वरून थोडंसं लिंबू पिळायचं म्हणजे भाजीला छान टेस्ट येते. आणि हे पण छान परतून घेते. त्यानंतर इथं मी वरईची भाकरी करते. वरईची भाकरीचं पीठ हे वळणी येत नाही, त्यासाठी इथं मी कोमट पाणी वापरले. कोमट पाण्याने भाकरी छान वळणी येते. सेम ज्वारीच्या भाकरीसारखीच आपल्याला ही सेम भाकरी करायची आहे. भाकरी व्यवस्थित थापून घ्यायची आणि वरून पाणी लावून दोन्ही बाजूनी ती व्यवस्थित शेकून घ्यायची. आता इथं माझी भाकरी तुम्ही बघू शकता कशी छान मी दोन्ही बाजूनी शेकून घेतली आहे. आणि आता भाकरी झाली की आपण मग साईडला तोपर्यंत मठ्ठा पण करणार आहोत. तर त्यासाठी मग मी इथे एक वाटी दही घेतले, त्यामध्ये दोन वाट्या पाणी घेऊन घालून हे छान मिक्स करून घ्यायचं एकदम. त्याप्रमा त्यामध्ये गरजेप्रमाणे मीठ, जिरेपूड, आल्याचा रस, कोथिंबीर, साखर आणि मिठे घालून सगळं मिक्स करून घ्यायचं. इथं आपली उपवासाची थाळी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.